नमस्कार. पुस्तकाचे नाव एक होता कार्व्हर, लेखिका वीणा गवाणकर. पुढील भाग. 1894 साली जॉर्जला आयोवा स्टेट कॉलेजमधून विज्ञान शाखेची पदवी मिळाली. हा पदवीदान समारंभ म्हणजे आजवर घेतलेल्या अविश्रांत मेहनतीची पावतीच. या समारंभासाठी सौ. लिस्टन इंडियनोलाहून खास आली होती. श्रीमती बड यांनी व त्याच्या सिम्पसन मधील मित्रांनी त्याचं कौतुक म्हणून खास भेट व पुष्पगुच्छ पाठविले होते. आपल्या जुन्या मित्रांच्या या कौतुकाने जॉर्ज गलबलून गेला. आपल्या यशाचं कौतुक करण्यासाठी या जगाच्या पाठीवर कोणीतरी आहे या अनुभवाने त्याला कोण आनंद झाला. त्या पुष्पगुच्छातून एक छोटंसं सुंदर फूल निवडून त्याने ते आपल्या कोटावर लावलं. या सुखद अनुभवाची, हृद्य जाणीवेची आठवण म्हणून आपल्या पुढील आयुष्यात जॉर्जने त्या फुलाची जागा कधीच रिकामी ठेवली नाही. कसलं ना कसलं नाजूकसं सुंदर फूल त्याच्या कोटावर विराजमान झालेलं असे. स्नेहभावाला दाद द्यावी ती जॉर्जनेच, प्रेमभावनेचा आदर करावा तो जॉर्जनेच. मधल्या काळात त्याने बरीच घोडदौड केली होती. त्याची चित्र 1893 सालच्या वर्ल्ड्स कोलंबियन एक्सपोजिशनमध्ये निवडली गेली होती. आयोवातील एक बुद्धिमान मुलगा म्हणून तो ओळखला जात होता. युनायटेड स्टेट्स ऑफिसर्स रिझर्व्ह मधला पहिला निग्रो हुद्देदार बनण्याचा त्याने मान पटकावला होता. पदवीदान समारंभाच्या वेळी पदवीग्रहण करण्यासाठी तो व्यासपीठावर चढला तेव्हा त्याच्या चाहत्या मित्रांनीच नव्हे तर त्याच्या पालकांनीही टाळ्यांच्या कडकडाटात त्याचं अभिनंदन केलं. अभिनंदनाच्या त्या अभूतपूर्व वर्षावाने जॉर्जचं मन अननुभूत भावनेने उचंबळून आलं. समारंभ संपल्यावर तो भारावलेल्या अवस्थेतच आपल्या खोलीवर परतला. दार ओढून घेतलं. आपल्या आईच्या त्या पवित्र स्मारकासमोर, चरख्यासमोर तो गुडघे टेकून बसला. आपल्या या उज्ज्वल यशाचं कौतुक करण्यासाठी आईचा हात पाठीवरून फिरायला हवा होता. आनंदातिशयाने अवघ्राण करायला आई हवी होती. त्याचं अखंड पोरकेपण त्याला फार तीव्रतेनं जाणवलं. कुठं असेल ती आई? आईच्या आठवणीने व्याकुळ झालेला जॉर्ज कितीतरी वेळ तसाच बसून होता. त्याच्या या यशात सौ. मिलहॉलंड, सौ. लिस्टन, श्री. बड, मारिया आत्या, मार्टिन, श्री. विल्सन, श्रीमती बड या साऱ्यांचाच हातभार लागलेला होता. या साऱ्यांनीच त्याला आपापल्या परीने मदत दिली होती. त्याचं व्यक्तिमत्व कळत नकळत संस्कारित केलं होतं. या साऱ्यांची कृतज्ञतापूर्वक आठवण काढत तो तसाच बसून होता.
बाहेर चांगलंच अंधारून आलं होतं, पण त्याचं त्याला भान नव्हतं. प्राध्यापक विल्सन त्याला शोधत होते. हलकेच त्यांनी दार ढकललं. ते थबकले. अंधाऱ्या खोलीत जॉर्ज नेमका कुठे असणार याचा त्यांना अंदाज आला. त्याच्या भावना ते पूर्णपणे जाणून होते. त्यांनी हलकेच त्याला आपली जाग दिली. काचेची चिमणी पेटवून घेऊन जॉर्ज दाराशी आला. त्याला ते म्हणाले, "चल, एकटाच काय बसलास? माझ्या पत्नीने तुला जेवायला बोलावलंय. आणि तुला एक बातमी कळली का? कॉलेजच्या विज्ञानशाखेने तुला सभासद म्हणून स्वीकारलंय." जॉर्जच्या थरथरत्या हातातून चिमणी निसटून खाली पडली. फुटली. त्याच्या मानसिक अस्वस्थतेची कल्पना करणं विल्सन साहेबांना अवघड नव्हतं. त्यांचाही कंठ दाटून आला. म्हणाले, "पडू दे. त्याचं काय वाटून घेतोस? तुम्ही काय म्हणत होतात आत्ता मला?" "खरंच रे बाबा, खरंच. आजपासून तुझी नियुक्ती झाली आहे. तू आता वनस्पतिशास्त्र शिकवणार आणि त्या तुझ्या लाडक्या उद्यानाचाही ताबा तुलाच घ्यावा लागणार." त्याचा स्वतःच्या कानावर विश्वास बसेना. काळ्याचं काय, पण गोऱ्या विद्यार्थ्यालाही अपूर्वाई वाटावी अशीच ही घटना. आयोवा कॉलेजात शिकवायला नेमणूक होणं ही केवढी मानाची गोष्ट. क्षितिज खूप विस्तारलं गेलं. सारी धरणी परमेश्वराची. तिला धुंडाळायचं तर आता क्षितिजापलीकडेच झेप घ्यायला हवी. प्राध्यापक वॉलेस यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचं संशोधन सुरू झालं. कृषिशास्त्रात होऊ घातलेल्या क्रांतिकारी प्रयोगांची नांदीच होती ती. जमीन, वनस्पती आणि मानव यांच्या परस्पर संबंधांची सुरेख सायुज्यता साधली जाणार होती. प्राध्यापक वॉलेस आपल्या या विलक्षण बुद्धिमान लाडक्या विद्यार्थ्याला नेहमी इशारा देत असत. जोपर्यंत जमिनीचा वरचा थर सुरक्षित आहे, तोपर्यंतच देशाचं भवितव्य सुरक्षित आहे. जमिनीवरचा हा थर टिकविण्यासाठी नव्हे, तो अधिकाधिक सुपीक व सकस बनविण्यासाठी या उजोड गुरुशिष्यांची धडपड चालू होती. पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी जॉर्जने मायकॉलॉजी मध्ये कवकशास्त्र, बुरशी अळंबीचे शास्त्र हा विषय निवडला. प्राध्यापक पामेलसारख्या विख्यात प्राध्यापकांच्या हाताखाली त्याचा अभ्यास सुरू झाला. मायकॉलॉजीच्या अभ्यासासाठी त्याने वनस्पतींचे सुमारे 20,000 नमुने गोळा केले. त्याच्या या विषयावरील दांडग्या अभ्यासाने त्याचा लौकिक वाढला. शास्त्रीय संशोधन पत्रिका त्याच्या या क्षेत्रातील अधिकार मानू लागल्या. आयोवा स्टेट रजिस्टर मध्ये प्रकाशित केलेल्या आपल्या लेखातील माहितीच्या अधिकृततेसाठी प्राध्यापक बड यांनी जॉर्ज कार्व्हरचा हवाला दिला होता. आपल्या गुरुवर्यांचा असा विश्वास संपादन करण्यासाठी जॉर्जने काय काय केलं नाही. सारं आयोवा राज्य विंचरून काढलं. बागबागायती, अळंबींची वाढ इत्यादी विषयांवर व्याख्यानं देण्यासाठी तो गावोगावी फिरला.
या व्याख्यानातून तो शेतकऱ्यांना वनस्पतीवरील संभाव्य रोग व प्रतिबंधक उपाय यांची जाणीव देऊ लागला. डायमंड ग्रोव्हमधला छोटा तोतरा निग्रो पोर साऱ्या शेतकरी बांधवांना आपल्या ज्ञानाचा लाभ देऊ लागला. 1896 साली जॉर्जने अग्रिकल्चरल आणि बॅक्टेरियल बॉटनी या विषयाची उच्च पदवी MS संपादन केली. यानंतर पुढील भाग स्वातंत्र्यग्रस्त. इसवी सन 1865च्या डिसेंबर महिन्यात निग्रोंच्या स्वातंत्र्याला अधिकृत मान्यता देण्यात आली. अमेरिकेतील गुलामगिरी नष्ट झाल्याचं घोषित करण्यात आलं. ज्यांना फक्त हुकूमच ऐकायची सवय होती, कपाशीत राबणं एवढाच ज्यांच्या आयुष्याचा अर्थ होता, अशा अडाणी निग्रो गुलामांना कायद्याने, घटनेने स्वतंत्र केलं. पण स्वातंत्र्य उपभोगण्याची क्षमता त्यांच्यात एकाएकी कशी येणार? अडीच शतकं गुलामीत घालवलेल्या या 40 लाख लोकांपुढे मिळालेल्या स्वातंत्र्याने गंभीर समस्या उभ्या केल्या होत्या. ना अन्न, ना वस्त्र, ना निवारा. भविष्यकाळासाठी या गोष्टींची तरतूद करायची असते हेही त्यांना कोणी शिकवलेलं नव्हतं. प्रत्येक निग्रो विकला गेलेला. त्यामुळे कुटुंब व्यवस्था नाही, लग्नसंस्था नाही. यांच्या स्त्रिया म्हणजे मळेवाल्यांच्या मालमत्ता. कसलाच ठावठिकाणा नसलेला हा समाज मुक्त म्हणून रस्त्यावर आला. रोगमुक्त करण्यासाठी शस्त्रक्रिया केली गेली. त्यानंतर रुग्णांची सेवा करायला, औषधोपचार करायला कोणी नाही अशी अवस्था. स्वतंत्र म्हणून त्यांना आता गोऱ्यांच्या बरोबरीने जगायचं होतं. मधलं अंतर काटण्यासाठी उरी फुटेपर्यंत धावायचं होतं. या नवमुक्त समाजापुढे प्रश्न अनेक होते. राहत्या घरांचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न, कुटुंब संस्था निर्माण करायची होती. जीवनमान उंचवण्याची आवश्यकता एक ना एक अनेक. कापूस वेचणीपलीकडे दुसरं कसलंच कसब हाताला माहीत नाही. स्वतःच्या मालकीची जमीन नाही, शिक्षण नाही, नोकरी नाही. काही जण तर 70-80च्या घरातले, उभ्या आयुष्यात आपला मळा सोडून कुठेही न गेलेले. त्यांनी आता या सरत्या वयात जायचं कुठे? बहुतेक सारे आपल्या जुन्या मालकाकडे परतले. कोरभर अन्नाने त्यांना स्वातंत्र्याला महाग केलं होतं. स्वातंत्र्य म्हणजे काय हे त्यांना पुरतेपणी कळलंच नव्हतं. शिक्षण, स्वातंत्र्य म्हणजे शारीरिक कष्टातून मुक्तता एवढाच अर्थ त्यांनी लावला होता. दैनिक गरजा भागविण्यासाठी श्रम केले पाहिजेत हे त्यांना पटत नव्हतं. ग्रीक, लॅटिन भाषा फाडफाड बोलता येणं, बँकिंग, कॉमर्स विषय अभ्यासणं हेच ते मोठेपणाचं लक्षण समजत होते. तशात आर्थिक व सामाजिक स्थैर्य येण्यापूर्वीच हा समाज राजकारणात खेचला गेला आणि गोंधळात भरच पडली. दक्षिणेत मळेवाल्यांनी राजकीय सत्ता काबीज केली होती. त्यांना आपले मळे पिकवायला गुलाम हवेच होते. गुलामगिरी ही दक्षिणी संस्कृतीचाच भाग बनली होती. या प्रथेला दक्षिणी राज्यांच्या कायद्याने संरक्षण दिलं. जुनं बायबल, प्राचीन ग्रीसमधील गुलामगिरीची प्रथा यांच्या आधारे तिचं समर्थन होऊ लागलं.
उत्तरेतील कपड्याच्या गिरण्या दक्षिणेच्या कापसावर अवलंबून. त्यामुळे उत्तरेचे गौरवर्णीय भांडवलदार, कारखानदार या गुलामगिरीकडे सोयीस्करपणे डोळेझाक करत. यादवी युद्धात विजयी झालेल्या फेडरल सरकारने दक्षिणी राज्यांतून तथाकथित पुनर्रचना सरकारे स्थापन केली. मुक्त गुलामांचं पुनर्वसन करण्याच्या दृष्टीने फ्रीडमन्स ब्युरो स्थापण्यात आले. घटनेच्या 13व्या दुरुस्तीच्या आधारे कायद्याने गुलामगिरीचा अंत झाला होता. तरी दक्षिणेत काय किंवा उत्तरेत काय, निग्रोंचा दर्जा कनिष्ठच मानणारे गौरवर्णीय वांशिक समानतेच्या बाबतीत मूग गिळून होते. न्यूयॉर्क, शिकागो, डेट्रॉईट इत्यादी मोठमोठ्या शहरांतून निग्रोंना पक्षपात सहन करावा लागत होता. या पंक्ती प्रपंचावर भेदाभेद करणाऱ्या दक्षिणी कायद्यांवर बंदी घालण्याच्या हेतूने फ्रीडमन्स ब्युरोने नवीन विधेयक मांडलं. अमेरिकन संघराज्यात जन्म पावलेली तसंच संघराज्याच्या न्यायकक्षेत येणारी सर्व माणसं अमेरिकन संघराज्याचे नागरिक आहेत, तसंच ज्या घटकराज्यात ती राहतात त्यांचेही नागरिक आहेत. या विधेयकामागचा हेतू एकच, निग्रोंच्या नागरिकत्वाच्या हक्काचं संरक्षण व्हावं. 1868मध्ये अलाबॅमा, जॉर्जिया, फ्लॉरिडा इत्यादी सात दक्षिणी घटकराज्यांना पुनश्च संघराज्यात समाविष्ट करून घेण्यात आलं. फ्रीडमन्स ब्युरोचं विधेयक घटनेतील 14वी दुरुस्ती म्हणून मान्य झालं. नव्यानेच मताधिकार मिळालेल्या निग्रोंनी दक्षिणी राज्यांतील बऱ्याच विधिमंडळातून मताधिकाराच्या दृष्टीने महत्त्वाचं स्थान मिळविलं. आपलं राजकीय भवितव्य उजळ करण्यासाठी युद्धोत्तर काळात दक्षिणेत स्थायिक झालेल्या उत्तरीय गोऱ्यांनीच बऱ्याच विधिमंडळातून आघाडी मिळवली. निग्रो आणि ही उत्तरीय मंडळी यांच्या युतीपुढे मूठभर गोऱ्यांचं चालेना. आपली जुनी संस्कृती धोक्यात आली. नव्या राजवटीला आळा घालण्याचं कायदेशीर साधन आपल्या हाती नाही, ही कुचंबना ध्यानी आल्यावर गौरकाय पूर्णपणे निराश झाले. मग त्यांनी बेकायदेशीर साधनांचा अंगीकार केला. हिंसाचार, घातपात, जाळपोळ. दक्षिण बजबजून गेली. यात होरपळून निघत होता तो निग्रो समाज. यात भर म्हणून की काय, अमेरिकेतील सर्वोच्च न्यायालयाने या 14व्या दुरुस्तीचा सोयीस्कर अर्थ लावला. फक्त फेडरल सरकार व प्रजाजनांचे अधिकार या संबंधापुरतीच ती दुरुस्ती मर्यादित ठरवली. दक्षिणेतील शाळा, वाहतुकीची साधनं, करमणुकीची ठिकाणं यातून वर्णभेद चालू ठेवण्यास मुभा दिली. झालं वर्णद्वेषाचं फावलं. पद्धतशीरपणे वर्णभेद पाळला जाऊ लागला. अगदी फेडरल सरकारच्या सैन्यात, नोकरीत या वर्णभेदास कायदेशीर अधिष्ठान मिळालं. म्हणून काय तर 14व्या दुरुस्तीमुळे निग्रोंना राजकीय समान दर्जा मिळाला.
परंतु सामाजिक समान दर्जा मिळाला नाही. वर्णभेद होता तसाच कडवा राहिला. राजकीय क्षेत्रात निग्रो विधिमंडळ सदस्य होऊ शकत होता तरी बाकी सर्व क्षेत्रात उपेक्षितच होता, बहिष्कृत होता. निग्रो बांधवांच्या मतांवर निवडून आलेले काही उमेदवार मताधिक्याच्या जोरावर ले गव्हर्नर, गव्हर्नर इत्यादी पदांवर नेमलेही जात. पण राजकीय कारकीर्द संपताच बहुतेक गव्हर्नर्सना उघड्यावर यावं लागे. पोटासाठी मजुरी करावी लागे, कारण त्यांच्यासाठी दुसरं कोणतं क्षेत्र उपलब्ध नसे. डॉ. वॉशिंग्टननी त्यांच्या अप फ्रॉम the slavery या पुस्तकात असाच एक किस्सा सांगितला आहे. ते एकदा दक्षिणेच्या दौऱ्यावर होते. एका ठिकाणी इमारतीचं बांधकाम चालू होतं. दुसऱ्या मजल्यावर गावंडी खालच्या माणसाला विटा आणण्यासाठी जल्दी करत होता. "गव्हर्नर, जल्दी कर, विटा आण." डॉ. वॉशिंग्टनच्या कानावर ही हाकाटी दोन-चार वेळा आली. ते बुचकुळ्यात पडले. ही काय भानगड आहे, हे जाणून घेण्यासाठी त्यांनी चौकशी केली. त्यांना समजलं, तो गव्हर्नर म्हणजे एक निग्रो होता. मागच्या निवडणुकीत तो निवडला गेला होता. काही दिवस त्याच्या राज्यात तो ले गव्हर्नरच्या हुद्द्यावर होता. त्याची कारकीर्द संपल्यावर उपजीविकेसाठी आता तो विटा वाहत होता. केवळ आपल्या बांधवांच्या मताधिकारावर विधिमंडळात निवडून गेलेल्यांची मुदत संपताच साऱ्यांचीच नाही तरी बहुतेक निग्रो उमेदवारांची हीच अवस्था होती. शिक्षणाच्या अभावी, प्रशासनातील अनुभवांच्या अभावी अशा निग्रो उमेदवारांच्या हातून चुका होत त्या वेगळ्याच. काही सुजाण भल्या गोऱ्यांना निग्रो समाजाची ही दुःस्थिती जाणवली. त्यांना स्वावलंबी, स्वयंप्रज्ञ बनवायचं असेल तर केवळ पुस्तकी शिक्षण उपयोगाचं नाही. धंदे शिक्षणही देणं आवश्यक आहे. श्रमप्रतिष्ठेवर भर दिला पाहिजे. योग्य संधी दिली गेली तर निग्रो मुलं शिक्षणात मागे पडणार नाहीत. त्यांची शारीरिक आणि बौद्धिक क्षमता योग्य दिशेने वापरली जाणं आवश्यक आहे. हे सारं ध्यानी घेऊन अशा काही शिक्षणसंस्था सुरू झाल्या. यादवी युद्धात काळ्या पलटणीचं नेतृत्व करणाऱ्या ज. आर्मस्ट्राँग यांनी व्हर्जिनियात Hampton Normal and Industrial Institute सुरू केली. अनेक निग्रो मुलांनी तिचा लाभ घेतला. अनेक शिक्षक तयार झाले. दक्षिणेच्या अलाबेमा राज्यातील टस्किगी खेड्यातून ज. आर्मस्ट्राँग यांना पत्र आलं, आम्ही निग्रोंसाठी शाळा उघडत आहोत, एक गोरा शिक्षक पाठवा. ज. आर्मस्ट्राँगनी उत्तर दिलं, गोरा नाही, पण काळा शिक्षक पाठवत आहे. त्याचं नाव बुकर टी. वॉशिंग्टन. धन्यवाद.